दिल्लीचे उपमुख्यमंत्री manish sisodia यांना एका कार्यक्रमात अयोध्येबद्दल त्यांची भूमिका विचारण्यात आली. त्यांनी काय उत्तर दिलं, चला आपण पाहूया. manish sisodia यांना एका कार्यक्रमामध्ये प्रश्न विचारण्यात आला, अयोध्येमध्ये तुम्हाला काय हवं आहे, मंदिर की मस्जिद? तेव्हा त्यांनी खूप छान उत्तर दिलं का तिथं आपण एक विश्वविद्यालय बनवूया. दोन्हीकडचे लोक जर तयार असतील तर एक आपण छान विश्वविद्यालय तिथं बनवूया. समाज जर शिक्षित झाला तरच तो पुढे जाऊ शकतो, तेव्हाच रामराज्य येऊ शकतो. भारतातील जनतेला प्रत्येक निवडणुकीच्या तोंडावर मुद्दाहून दिशाभूल करून मतांचे राजकारण करणाऱ्या अनेक विषयांतील एक महत्त्वाचा विषय म्हणजे अयोध्येतील बहुचर्चित राम मंदिर. जर प्रामाणिकपणे कुणापुढेही सत्सदविवेकबुद्धी गहाण न ठेवता त्रयस्थपणे विचार केला तर कुठल्याही राजकीय पक्षाला हा प्रश्न सुटूच नये असं दर्शवणारा भावनिक प्रश्न. सर्व मूळ प्रश्न, समस्या, अपयश झाकोळायची असतील तर हा विषय मुद्दामहून काढला जातो. यावर रात्रंदिवस चर्चा घडवून आणल्या जातात. एकदा की मूळ प्रश्नांकडे जनतेची दिशाभूल झाली की हिंदू मुस्लिम समोरासमोर उभे करायचे, आरोप प्रत्यारोप करायचे आणि परत ये रे माझ्या मागल्या याप्रमाणे धार्मिक मतांची गोळाबेरीज करून सत्ता, सत्तेतून संपत्ती, त्यातून टक्केवारीचं राजकारण करायचं, आपला स्वार्थ साधून घ्यायचा, हे सर्व गेल्या 25 वर्षापासून आपण सर्वजण पाहत व अनुभवत आलोय. आणि माझ्या ह्या मताशी आपण सर्वच जण सहमत असाल असं मी समजतो. किती दिवस आपण फक्त मस्जिद आणि मंदिर हेच राजकारण करत राहणार आहेत? आम आदमी पक्ष दिल्लीत करत असलेल्या शिक्षण आणि आरोग्य या दोन विषयातील कामांमुळे व त्याच्या जाहिरातींमुळे नवमतदार, सुशिक्षित तरुण, सेवानिवृत्त कर्मचारी हे बऱ्यापैकी त्यांच्याकडे आकर्षले जात आहेत. सगळीकडे राम मंदिर या विषयावर रान पेटले असतानाच दिल्लीचे उपमुख्यमंत्री manish sisodia यांनी अयोध्येत राम मंदिर किंवा मस्जिद उभारण्याऐवजी विद्यापीठ उभारावं अशी भूमिका मांडलेली आहे.
खरं तर manish sisodia यांनी जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेवर नॅशनल TV चॅनल्सवर डिबेट व्हायला पाहिजे. मंदिर हवं, मस्जिद हवं की खरंच विद्यापीठ हवं की खरंच एखादं मोठं हॉस्पिटल हवं. परंतु कोणत्याही चॅनलवर या विषयावर कोणतीही डिबेट होत नाही आहे. एखाद्या वर्तमानपत्रात छोटीशी बातमी कुठंतरी येते. आपला मेन स्ट्रीम मुख्य मीडिया जो आहे तो फक्त हिंदू मुस्लिम ह्या डिबेटमध्येच जास्त इंटरेस्टेड आहे, कारण लोकांना पण तोच फक्त मसाला न्यूज पाहिजे आहे. सर्व लोक मसाला न्यूज बघण्यात व्यस्त आहेत आणि हिंदू मुस्लिमची डिबेट बघण्यात व्यस्त आहेत. पण विचार करा मित्रांनो, तुम्हाला मंदिर हवं, मस्जिद हवं की विश्वविद्यालय हवं आहे? कारण विश्वविद्यालय जर मिळालं तर तुमच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळू शकतं. मित्रांनो, मंदिर बांधल्याने किंवा उद्ध्वस्त केलेली मस्जिद परत बांधण्याने आपल्यासमोरील प्रश्न सुटणार आहेत का? जागतिक स्तरावर बेरोजगारी, वाढती लोकसंख्या, शेती, शेतकऱ्यांसमोरील जीवघेणे प्रश्न, शेतकऱ्यांच्या होणाऱ्या आत्महत्या व इतर अनेक समस्या आपल्यासमोर असताना फक्त मंदिर मस्जिद असे भावनिक प्रश्न घेऊन लोकांना भावनिक करण्याची आवश्यकता काय आहे? समविचारी व शहाण्या लोकांनी एकत्र येऊन हा विचार करायला हवा का तुम्हाला मंदिर मस्जिद हवा आहे की खरंच एखादं जागतिक विद्यापीठ किंवा एक चांगलं उच्च दर्जाचं हॉस्पिटल तिथं बनवण्यात यावं.